साफ करायचं काम तुकडोजी महाराज गाडगे बाबांनी केलं. वारकरीचा अर्थ काय होतो? अन्याय, अत्याचार, दुराचाराच्या विरोधात लढणारा तो वारकरी. मग तुम्ही आपल्या पोरांना, माझ्या पोरांना इंग्रजी शिक्षण मिळालं पाहिजे, पण तुम्ही असं का नाही म्हटलं की आमच्या कॉर्पोरेशन आणि नगर परिषदेच्या शाळा इंग्रजी मिडियमच्या का करत नाही? ही मागणी तुम्ही कधीच केली नाही. दोन पद्धती का असल्या पाहिजे हे कधीच आम्ही मागणी करत नाही. जर या देशामध्ये पेन्शन द्यायचे असेल तर सगळ्यांना लागू करा, पहिल्यांदा शेतकऱ्यांना लागू करा. मला आता परवा सकाळनी विचारलं, आज ते सगळं आलं, पण मी जे बोललो ते पूर्ण काही सकाळनी छापलं नाही, कारण अनेक लोकांचे विचार त्यांना छापायचे होते. ते म्हणाले ग्राम स्वराज्य कसं येईल? तुकडोजी महाराजांनी लिहिलंय ग्राम स्वराज्य कसं येईल. शाळा आणि आरोग्य, मी भूतानसारख्या देशात जाऊन आलो, 0% क्राईम आहे. व्हिएतनाममध्ये गेलो आत्ता, मी एका वर्षात 2 देश फिरून आलो. व्हिएतनाममध्ये 0% क्राईम आहे, बुद्धिस्ट राष्ट्र आहे. भगवान बुद्ध त्यांनी पूजेत ठेवला नाही, भगवान बुद्धाचे पुतळे बसवले नाही, भगवान बुद्ध त्यांनी डोक्यात ठेवला. भूतानचा राजा, तिथे लोकशाही पण आहे आणि राजेशाही पण आहे. तिथल्या राजाचा मुलगा ज्या शाळेत जातो त्या शाळेत सर्वसामान्याचा मुलगा जातो, कारण त्या राजाने सांगितलं खाजगीकरण इथं नाही, तिथे आरोग्य शासन करते. मला आठवतं, माझा एक मित्र आहे, तो कोणता एक शेवटचा सूर्याचा देश आहे, फिलिस्तीन नाही, एक त्याचं नाव, त्या देशामध्ये त्याची सासूरवाडी आहे. त्याचा साळा जेव्हा नागपूरला आला, इथे बिमार पडला, इथे त्याच्यावर ट्रीटमेंट केली पण ती दुरुस्त झाली नाही. तिथून त्याच्यासाठी विमान आलं, डॉक्टर आलाय, नर्स आले. मी त्याला म्हटलं का रे याला न्यायचा खर्च येईल तुम्हाला? नाही म्हणाले, हे सगळं ते देश करतो, आम्हाला सुद्धा ते राईट आहे, फंडामेंटल राईट आहे आम्हाला की आम्हाला आरोग्य आणि शिक्षण फुकटात मिळालं पाहिजे. अरे आमच्याकडे आमचा नेता येतो आणि आरोग्य शिबिर घेतो. कशासाठी आरोग्य शिबिर घेतो? त्याला ठणकावून सांगितलं का पाहिजे का भैताड्या तू आरोग्य शिबिर घेण्यापेक्षा आमचं हॉस्पिटल आरोग्यदायी कर ना, आमच्या हॉस्पिटलमध्ये सगळे औषध मिळाली पाहिजे ना. तुम्ही जाता तिथे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर गायब राहते, औषध नाही. म्हणजे आमच्या हॉस्पिटल हे लोकांना पोसायसाठी, म्हणजे डॉक्टरांना पोसायसाठी, कर्मचाऱ्यांना पोसण्यासाठी तयार केलेले त्यांचे कुरण आहे. त्यांचे पोरं जेव्हा डॉक्टर झाले, कारण कोणाचे पोरं झाले? काही गरीबाचे, शेतकऱ्याचे झाले. त्या पोरांना शिक्षण म्हणजे संतांचं कार्य काय होतं, संतांनी हे सगळं सांगितलं. तुकडोजी महाराज, गाडगे बाबा जाहीर बोलायचे, त्यांनी या देशातल्या अंधश्रद्धेवर टीका केली.
आमच्या आया बहिणींनी कधी दुरुस्त केल्या ते कधीतरी त्या अंधश्रद्धेचा विरोध म्हणजे कधीतरी आपल्या जीवनात उतरवला. सत्यनारायणाच्या कथेपासून प्रत्येक गोष्टीचा गाडगेबाबांनी विरोध केला. तुकडोजी महाराजांची ग्रामगीता उलटी वाचा, तुम्हाला देवधर्म समजते, खरा देव कशाला म्हणतात. कारण पहिला शेवटचा अध्याय आहे ग्रंथ महिमा आणि दुसरा आहे ग्रंथ अध्ययन शेवटचा, आणि पहिला आहे देवदर्शन. तुम्ही देवदर्शन वाचत बसता, देवाचं दर्शन. तुकडोजी महाराज म्हणतात तुझ्यात देव आहे, तुझा देव तू जागृत कर. आणि तो कसा जागृत होतो? तो प्रार्थनेने होतो, तो पूजेने होत नाही. आता आमची आई जाईल वड सावित्रीला फेऱ्या मारल. खरंच मला सांगा, तुम्ही इथं सगळे बसले आहेत, एखाद्याचे आमची आई वारली असेल त्यांना मी विचारत नाही, पण ज्यांच्याकडे आहे विचारा बरं एखाद्या नवऱ्याला, तुम्ही तुमच्या नवऱ्याला की तुला खरंच वाटते का 7 जन्म मी भेटली पाहिजे? आणि तुम्हाला तरी वाटते का 7 जन्मी हेच पीस भेटलं पाहिजे? अरे जो मड्डी मार आहे, दारुड्या आहे, सटोड्या आहे, असा नवरा कोणत्या बाईले चालल? आणि म्हणजे काय करून आलो आम्ही, आता विचार तरी केला का? माझी आई सावित्री होती, कधी शाळा ती गेली नाही, अंगठा बहादूर होती. तिचं नाव मात्र तिच्या बापानं सावित्री कसं ठेवलं होतं मलाही आश्चर्य वाटते. कारण तिचा बाप तर आणखी अशिक्षित होता. माझ्या आईला कोणतंच अक्षर ज्ञान नव्हतं. ते कोणती तरी एक सिरियल यायची, पवित्र रिश्ता, ते केव्हाही बोंबले. माझ्या बायकोले म्हणे ते पवित्र रिश्ता लाववा, ते म्हणे एकदाची, ते म्हणे ते रात्री दिवसा ते केव्हाही थोडीच लागते म्हणे. तिला बाकी नाही. मग हळूहळू तिला तेही समजायला नाही लागलं. कोरोना आला तिला माहीतच नाही झालं, कारण तिनं कोरोना फेरोना तिला काय तर समजते. फक्त तिनं अगरबत्ती लावली तुळशीच्या जवळ. पण ती म्हणायची एक गोष्ट, सत्यानं वागा, सत्यानं राहा, सत्यानं चाला, हे मात्र ती मरेपर्यंत सांगत राहिली आम्हाला. मला असं वाटते की ती ज्योतिबाची सावित्री होती, तुमच्या पेक्षा जास्त शिक्षित होती, म्हणून तिनं आम्हाला अंधश्रद्धेत नाही टाकलं. आम्हाला कोणत्याच वैभवलक्ष्मीचं व्रत तिनं आमच्यासाठी नाही केलं, कोणत्याही संतोषी मातेचा उपवास तिनं आमच्यासाठी नाही केला. ती जेव्हा पाळण्यात टाकायची, माझी आजी 102 वर्ष होऊन जगली, पाळण्यात टाकायची आणि पाळण्यात जेव्हा झोका द्यायची तेव्हा ती सुंदर तुकारामाचे अभंग म्हणायची, जनाबाईचे अभंग म्हणायची. अशिक्षित माय तिच्या डोक्यात कुठून येत होतं. जात्यावरचे गाणे म्हणायची, सुंदर अभंग राहायचे. तिथून आम्ही संस्कारित झालो, तिथून आम्हाला संस्कार मिळाले. आम्हाला काही संस्कार शाळा गिळातून नाही मिळाले. शाळेत काही तुम्हाला ते शिकवले जात नाही. तुम्ही पहा शाळामध्ये काय शिकवल्या जाते, जे शिकवल्या जात नाही, जे शिकवायची गरज आहे ते शाळेत कॉलेजमध्ये शिकवल्या जात नाही. विद्यापीठाला तुकडोजी महाराजांचं नाव दिलं, त्याच विद्यापीठामध्ये तुकडोजी महाराजांच्या अभ्यासक्रमाला नाकारलं होतं. त्यासाठी मी संघर्ष केला. आता MA Tukdoji thought सुरू आहे, ते बंद करण्याच्या तयारीत आहेत ते.
संघर्ष कुठे कुठे कराल? तुम्हाला तुमच्या संस्कार म्हणून मी माझी आजी आणि आई मला हुशार वाटते की त्यांनी आम्हाला संस्कारित केलं. आज माझी पोरगी आपल्या पोराला झोपवते तेव्हा ती मोबाईलवर गाणे लावते आणि ते मोबाईलचे गाणे आता ते सैराट राहते का कोणते भैराटचे गाणे वाजवते माहित नाही. तिचं नातू काही झोपत नाही, तिला सांगावं लागते तुझ्या अंतकरणातली माया जागृत कर, तेव्हा तुझा मुलगा झोपेल. ही जे संस्काराचे बीज येतात कुठून? आम्ही काय पाहतो, कसं वागतो, कारण आमच्या मुलांवर त्याचे संस्कार होत राहतात. आणि म्हणून आज तुम्हाला आणखी सांगतो, मला आतापर्यंत माहित नव्हतं की मला एक सांगा, तुमच्याकडे लग्न जोडताना काय, म्हणजे मला माझ्या एका नातवा पुतण्याचं लग्न झालं, मला पहिल्यांदा कळलं बाया मोठ्या शहाण्या, माणसाला बोलूच देत नाही. म्हणजे घरात तर युती पोट्ट्याची मायचीच राहते आणि प्रत्येक माई एक शब्द वापरते मात्र नवऱ्याला पोट्ट्यासमोर म्हणते तुम्हाला काही समजतच नाही, याला वाटते मी बापच कसा झालो. त्या बायानं त्या मीटिंगमध्ये त्याच ज्या हुशार मोठ्या एका बाईचा नवरा मास्तर, आता ते मास्तरी नाही का नाही, मी काही इनबाई असल्यामुळे मी काही विचारलं नाही तो आहे का नाही काय करते, तर ती काय म्हणते, साक्षगण करायचं आहे बरोबर आहे, पण उजेड आहे का रात्र आहे? ज्या दिवशी साक्षगण करायचं आहे, मला नाही समजलं उजेड न रात्र कायले म्हणते, कायले म्हणतात ते उजेड म्हणजे. मग मला विचारलं, म्हटलं हे उजेड काय व्हायची, तर म्हणे काही नाही, म्हणे पौर्णिमा आहे का अमावस्या आहे, अमावस्याला साक्षगण नाही करता येत म्हणे. काय म्हणाले, अमावस्याला साक्षगण करता येत नाही. तुम्ही इथं सर्व बसले आहेत, दिवाळी केव्हा येते? हा, अमावस्येला जर दिवाळी चालते तिला तुम्ही शुभ दिवाळी म्हणून साऱ्या जगाला शुभेच्छा देता. मला समजतच नाही तुमचं अंधार न उजेड कोणतं होय, खाणं पिणं कोणतंच बंद नाही राहत. तो एक कोणतं ग्रहण लागलं म्हणते, ग्रहण लागलं. मला आठवते एक दिवस मी मथुरेवरून येत होतो, आम्ही तिकडे फिरायला गेलो होतो, मथुरा वृंदावन. रेल्वे स्टेशनवर उतरलो, नागपूरला आलो तर रस्त्यात आम्हाला ऑटोवाला म्हणे, साहब तुमको मालूम है क्या ग्रहण लगा हुआ है म्हणे. मतलब कोणा सांगितलं रे? नाही म्हणे सर तुमको देखो म्हणे कोई भी मंदिर में भगवान का मंदिर का दरवाजा खुला नहीं है म्हणे. रस्त्याने येऊन झालो, प्रत्येक मंदिरावर हनुमानजीचा असो, कृष्णाचा असो, रामाचा असो, सारे पडदे लावले होते. मला समजलंच नाही, माणसावर त्या ग्रहणाचा काही परिणाम नाही झाला आणि मंदिराच्या आतमध्ये बसवलेला देव आमचा, आम्ही बसवलेला तो देव काही आपण होऊन देवळात नाही आला. त्याला ग्रहणानं त्या याच्यानं सतरंजानं वाकड्यानं झाकून ठेवला होता. मला समजलंच नाही की ग्रहण. आणि अच्छा आमचं खाणं सुरूच होतं, एकही मटणाचं दुकान बंद नव्हतं आणि एकाही अंड्याचं दुकान बंद नव्हतं. अरे ग्रहण लागायला पाहिजे होतं तर आपल्याला लागायला पाहिजे होतं, ते देवालयापर्यंत पोहोचलं. मला आश्चर्य वाटतं की आपला जेव्हा कोरोना आला होता की नाही, मला आठवतं कोरोनाच्या पहिल्याच दिवशी जेव्हा डिक्लेअर केला त्या दिवशी मराठा सेवा संघाचा तुकाराम बीजेचा कार्यक्रम होता आणि मी दुपारी पाहिलं होतं तर काही देवळाच्या तिथे टीव्हीवर मला दिसले, त्याच्यात देवाला मास्क लावला होता. देवाले मास्क. आता देव आपल्या संरक्षणासाठी आहे का देवाच्या संरक्षणासाठी आपण आहो याचं चिंतन करणे म्हणजे या महापुरुषांचा विचार समजून घेणे आहे. संतांचा वारसा काय आहे हे तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर तुमच्या डोक्यातली घाण आधी बाजूला काढा. अरे माझी आजी 102 वर्षाची होती, ती अंधश्रद्धाळू असेलच, कारण तिने कधी शिक्षणच पाहिलं नाही, अक्षरज्ञान नव्हतं. तिला एक दिवस विचारलं, म्हटलं माय तुमच्याकडे अक्षय तृतीया करता की नाही? आता येईल ना का गेला? येईल आता, आहे ना. ज्या सुनानं सासू सासऱ्याले धड पाहिलं नसन, त्याले जिवंतपणी कधी चहाचा कपही बरोबर दिला नसन, आणि चहाचा कप देताना नातवासमोरच गोष्टी केल्या असन तिनं, हे बुढं लवकर मरत नाही, खेसखेस खेसखेस करते, काय काय बोलले असेल माहित नाही. आता सर्वच काही अशा बोलतात, तुमच्या इकडल्या बाया नाही बोलत, पण मी अनेक ठिकाणच्या बाया पाहिल्या तर त्याच्या घरामध्ये त्या बुढ्याचा त्या सासूचा सासऱ्याचे कसे हाल राहते आणि सासू सासरी किती अजंटर राहते. ज्याच्याकडे पेन्शन असली सासू सासऱ्याकडे तर ते तो उभ्यानच मग त्याचं काही खरं नसते. पण अक्षय तृतीया आली का आमच्या सुनबाईला एवढा जोर येते का सकाळपासून कुरड्या कर, पापड कर, भजे कर, वडे कर, कढी कर, आमरस कर, आणि मग नवऱ्याला एका द्रोणात ते सगळं थोडं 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 टाकते आणि मग काय म्हणते त्याले, अंग घरावर टाकायला लावते. का कुणाला आवाज देते, काव काव. मी मा आजीला विचारलं एक दिवस, म्हटलं मा हे काय हो म्हटलं, काही नाही म्हणे, तुझ्या आजा येते म्हणे जेवायला. म्हटलं कायच्या रूपात येते? म्हणे कावळ्याच्या रूपात येते. मी म्हटलं मा आजा एवढा हलकट कसा असं, कसाला कावडा म्हटलं ढोराचा मांस खाणारा माणूस, त्या कावड्याला म्हटलं ताजं अन्न चालत नाही, तो शिळं अन्न खाल्लं तर खाते ना तर सगळं सगळं मांस खाते. आणि सगळ्या प्राण्यां पक्ष्यांमधला निषिद्ध प्राणी म्हणजे कावडा. तुम्ही पहा मराठीमधली म्हण आहे, म्हटलं सगळ्यात निषिद्ध प्राणी म्हणून त्याला म्हटलं आहे, आणि तो मा बाजाच्या रूपात येते. म्हटलं मा आजा एवढा हलकट कसा असन? मग मी आजीले विचारलं, म्हटलं मा एक गोष्ट विचारू का? म्हणे काय? मी म्हटलं हा कावडा आपल्याही घरी तोंड लावत होता आणि हा समोरच्याच्याही घरी तोंड लावून राहिला, तर मा आजानं एकच केलती का आणखी काही ठेवल्या होत्या?
मग मा आजीले थोडासा लाईट तिचा लागला. तशी ती अशिक्षित असली तरी हुशार होती, कारण ते आम्हाला नेहमी असे लहान लहान सुविचार सांगायचे, दुःखानं खचू नका, सुखानं नाचू नका, पैसावे जरा सांभाळून वापरावा. मग मी तिला सांगितलं, म्हटलं माय तुकडोजी महाराजांनी कबीर म्हणतो म्हटलं, भूखे बाप को रोटी ना देवे, मरे बाद पछतावे, मुठभर चावल घर पर फेके, कौवा बाप बुलाए, वारे अनाड़ी दुनिया, भजन बिना कैसे तरियो, पत्थर का एक नाग बनाया, पूजे लोग लुगाई, जब असली नाग निकले तो ले लाठी धमकाई, वारे अनाड़ी दुनिया, भजन बिना कैसे तरियो. मित्रांनो, नाही तर आम्ही पाहतो जसा काही गडफास लावते त्या हाराचा तुकडोजी बुवाने, त्याचे फोटो काढते आणि चालला व्हॉट्सअपवर तुकडोजी महाराज गडफास लावलेले, बाबासाहेब आंबेडकर गळफास लावलेले. अरे हार तरी व्यवस्थित कोणी सांगितलं का? अरे प्रेरणेसाठी प्रतिमा आहे, प्रतिमा पूजेसाठी नाही आहे. आता टाका ना आता सासऱ्याले दचड आपट करून दोन चार फुलाचा, जसं मैतीवर ते मैतीचे हार राहते का नाही, कारण त्यावेळेस हाराचे भाव जास्त राहते, तर सुनही मोठी हुशार राहते. नवऱ्याला सांगते पाहिजे सस्ता सुस्तातला एखादा हार आणजा, टाकला त्याच्या मड्यावर, वर्षभरात एकदा तर टाका लागते. आणि हे सगळं जे सोंग आपण दाखवून आलो, हे सोंगाचा विरोध तुकडोजी महाराजांनी केलेला आहे. मी खूप गोष्टी आहे संत महापुरुष तुम्हाला जाता जाता आणखी एक सांगतो ना की माझ्या मुलीला, मोठ्या मुलीला पाहायसाठी लग्नात पाहुणे आले. चांगला इंजिनियर पोरगा होता. त्यांनी सगळं विचारलं, नाही त्याच्या बापाने सगळं विचारलं. आणि ज्याच्या पोराचं लग्न असेल त्याचा बाप लई हुशार, वेळ आहे थोडस, बस 5 मिनिटं घेतो, आणि लई हुशार, कारण मीच सांगितलं होतं थोड्या कमी बोला, कारण हे सगळे थकल्यासारखे वाटत होते. आणि त्या बुड्यानं सर्व काही विचारलं आणि उठता उठता, कारण आपले बुढे मोठे विचित्र राहते आणि आपल्या बहुजन समाजातले जास्त, कारण शिक्षण कमी, वाचन घरामध्ये वैभवलक्ष्मीचं व्रत, कारण कधी काही भगवद्गीता वाचली नसते ना, कधी तुकारामाचा गाथा वाचला असते ना, ज्ञानेश्वर महाराजाचा गाथा वाचला असते, आंबेडकराचं जीवनचरित्र वाचायचं तर सोडूनच द्या. अरे सावित्रीबाई फुलेची सिरियल आली होती, तुम्हाला आठवते का? काहीच बायाला माहित नाही. ते बंद पडली, ज्योती फुले नावाची ती सिरियल का पडली बंद? तिला TRP नाही भेटला. आता पिक्चर आला होता सत्यशोधक नावाचा, तो सत्यशोधक नावाचा पिक्चर बंद पडला. महात्मा फुलेच्या जीवनावर अकोल्याच्या पोरांनी काढलेला सिनेमा होता, थिएटरमध्ये नाही चालला. पण एक कोणता पिक्चर चालला ताई?
बाई पण भारी देवा आहे का नाही? बाई पण भारी देवा. पाच बुड्या कुठं नाचून आल्या? रेल्वे स्टेशनवर. तुम्हाला नाचू देते का? हे पाच बाया बुड्या त्या रेल्वे स्टेशनवर नाचून आल्या. त्याचा एवढा गवगवा की टॉकीजमध्ये बाया मावत नव्हत्या. आणि ज्योती ज्या सावित्रीमुळे तुम्ही या ठिकाणी भिवून बसल्या, ज्या सावित्रीनं कलेक्टर बनवलं, ज्या सावित्रीनं राष्ट्रपती बनवलं, त्या सावित्रीबाई फुलेचा सिनेमा पाहायला तुम्हाला वेळ नसतात. काय तुम्ही पोरं घडवणार आहे? मी म्हणतो कशाला करता तुम्ही ते शिक्षण विक्षण जाऊ द्या नाही, यायला राहू द्या असंच. हे एक लोटा जलमध्ये खुश आहे, यायला काही शिक्षण विक्षण घ्यायची गरज नाही आहे. मी तुम्हाला मगाशी सांगता सांगता काय हा माझ्या पोरीच्या जीवनातला प्रसंग मी विसरून जातो कधी. तो प्रसंग असा होता, त्यानं सर्व गोष्टी विचारल्या आणि मग तो उठता उठता बुडा म्हणे एक गोष्ट राहिली बाई म्हणे विचारायची, तुझ्या जन्माची वेळ काय आहे? आता माया पोरीला त्यानं प्रश्न विचारला, माही पोरगी मायाकडे पाय. आता तिली त्याला वाटलं तिचंही बरोबर आहे, कारण मी जर प्रोड्युसर आहो तर ते प्रोड्युसरकडेच पाहिजे की नाही. आता बापाले का माहीत का हिचा जन्म ज्या वार्डात झाला ते वेळ केव्हा होती का होती? म्हटलं थांब भाऊ, मी माया पोरीच्या मायले बोलावतो आणि तिला विचारतो, हिच्या जन्माच्या वेळेस घड्याळ घेऊन बसली होती का? कारण एका आई जेव्हा आपल्या मुलाला जन्म देते तिचा जो पुनर्जन्म असते. किती माझ्या आई बहिणी त्या जन्म याच्यामध्ये मृत्यू पावल्या. माझ्या आईला विचारायचं म्हटलं, माय मा जन्म केव्हा झाला होता? तर म्हणे अमावस्याची रात्र होती, नदीला पूर आलता. आता हिच्या गावच्या नदीला पूर केव्हा आलता आणि अमावस्याची रात्र केव्हा होती, कोणती तिला इसवी सन माहित नाही, वर्ष माहित नाही, काहीच माहित नाही, कारण ती अशिक्षित होती. आणि आता आमच्या शिकलेल्या बाया अहो सिझरिंग करताना जाऊन ज्योतिषाकडे जाते, ते कुंडलिनी पाहते आणि विचारते कोणती वेळ आहे, सिझरिंग कोणत्या वेळेवर करून, मग तो बैताड सांगते. कोणताही PhD holder नाही, कुठलंही पुस्तक वाचलेलं नाही राहत. त्या बैताड्याच्या अंगावरचे खस्तानले कपडे आणि तो सांगून द्यायला तुमच्या पोराले जन्माले घालायचं असेल तर इथून इथपर्यंत चांगली शुभ वेळ आहे, त्यावेळेस डॉक्टरले सांगा म्हणते. आणि तुमच्या पोरीले कचकच कापते, आमच्या आई बहिणीले कचकच कापून ते पोट्ट बाहेर काढते. मला सांगा हे कुठल्या कुठल्या देशात जगता, कुठल्या वातावरणात जगता? त्या बुढ्यानं विचारलं, मी तिला म्हटलं, कारण जन्माची वेळ तू कोण टाकते आजकाल? मी तर मांगींच्या हातून झालो, आता माझ्या नातू झाले मोठमोठ्या नर्सिंग होम मध्ये, त्या नर्सेस गोष्टी करतात, 4-5 नर्सेस, आणि त्या सांगतात कोणती वेळ टाकू ग, अगं पाहून घे ना घड्याळीमध्ये कोणती वेळ टाकून दे. आता कोणती वेळ टाकली, तुमची जर श्रद्धा असेल त्या सगळ्या ज्योतिषावर आणि याच्यावर, तर मला सांगा वेळ कोणती खरी?
ज्या दिवशी गर्भधारणा झाली ती वेळ खरी का तुम्ही ज्या दिवशी तिला कापून अननॅचरल ती पोरगी बाहेर काढली तर पोरग बाहेर काढलं पोटातून, ते वेळ खरी? कशाचंच काही तारतम्य नाही. आणि हे तारतम्य जर तुम्हाला येत नसेल, कशाला तुकडोजी महाराजांचं नाव घेता, गाडगेबाबांचं नाव घेता, कशाला बाबासाहेब आंबेडकरांचं सगळे? अरे या लोकांनी खूप सोसलं. या लोकांनी महात्मा ज्योतिबा फुले वाचताही रडायला येतं. माझं पुस्तक आहे, माझ्या ड्रायव्हरला सांगितलं, म्हटलं इथं आणून ठेव, माझ्याजवळ दाखवतं ते. मी आत्ता पुस्तक लिहिलं. मी जर खरा ज्योतिबा त्याच्यात लिहिला असता का नाही दादा, माझ्या घरावर दगड आले असते. एवढा भयानक आहे ज्योतिबा, एवढा भयानक बोललेला आहे. तुम्हाला माहित नसेल, सावित्री मायला कधी मूल झालं नाही. ती कवितेत लिहिते, दगडाच्या शेंद्राले दगडाले जर शेंदूर लावल्यानं नवस होत असल आणि पोरं जर होत असल, तसा कसा बैताड समाज आहे म्हणते की तो नवस त्या दगडाले करते, तो दगड का पोरं देईन रे म्हणते. अशा प्रकारच्या ज्योतिबा सावित्रीच्या हे आहेत. जेव्हा सावित्रीबाई ज्योतिबाला म्हणते की ज्योतिबा आपल्याला मूल नाही आहे, तुम्ही दुसरं लग्न कर. काय म्हणावं ज्योतिबानी? ज्योतिबा म्हणते, मी सावित्री तुला जर असं म्हटलं तर तू ऐकशील का? दोघेही सांगते, अगं आपल्याजवळ एवढी मुलं आहेत, एवढा समाजामध्ये दुःख आहे. आणि माहित आहे त्यांनी कोणता मुलगा दत्तक घेतला? एक काशीबाई नावाची तरुण पोरगी, लहानपणी लग्न झालेली, नवरा कमी वयात मरण पावला आणि तिच्या घरातल्या लोकांनी तिच्यावर अत्याचार केला, त्यातून तिला गर्भधारणा आली, ती आत्महत्या करायला निघाली होती. ज्योतिबाला ते सापडली, ज्योतिबाने तिला घरी आणलं. ती म्हणते, ज्योतिबा तुम्ही मला वाचवाल, पण माझ्या आतमध्ये पोटात जे बाळ वाढत आहे त्याचं काय? ते म्हणाले, मी त्याला दत्तक घेईन. नंतर तिने मूल जन्माला घातलं. ज्योतिबाने आपल्या घरासमोर बोर्ड लावला की निराश्रित स्त्रियांच्या या ठिकाणी आश्रय देण्यात येईल आणि अशा प्रकारे जर कोणाचा पाय घसरला असेल, अमुक झाला असेल, त्या मुलांचं संगोपन या ठिकाणी केलं जाईल. आपल्या घरामध्ये त्या माणसाने हे संगोपन केलं. मी जर तुम्हाला नाव सांगितलं त्या मुलीच्या जातीचं, ज्या जातीने त्या जातीची ती मुलगी होती आणि त्या पोरीचं संगोपन केलं, त्या पोराला दत्तक घेतलं, त्या पोराचं नाव यशवंता ठेवलं आणि यशवंताला डॉक्टर बनवलं. आणि तो जेव्हा विदेशामध्ये डॉक्टरकी करत होता, प्लेगची साथ पुण्यामध्ये आली. सावित्रीनं पत्र पाठवलं की तू या ठिकाणी या पोर लोकांच्या सेवेसाठी आलं पाहिजे. तो आला. एका महारवाड्यातला पोरगा बिमार पडलेला, प्लेगच्या साथीने त्रस्त, कोणी हात लावायला तयार नव्हतं. सावित्रीने त्याला खांद्यावर घेतलं आणि तो दवाखान्यात घेऊन गेलाय. त्या दवाखान्यात जाताना तो डॉक्टर म्हणजे यशवंत म्हणतो, आई तुला सुद्धा प्लेग होईल, कारण हा लागट रोग आहे, तू या पोराला हात लावला, तुला म्हणाले मी मेली तरी चालेल. त्याच प्लेगच्या साथीत सावित्रीचा मृत्यू झाला. तिचं धड, तिला अग्नी द्यायलाही कोणी नव्हतं. खूप मोठी वाईट परिस्थिती ताई, ज्यांना आपण खूप मोठं म्हणतो की नाही, या महापुरुषांचं जीवनचरित्र वाचा. तिच्या ज्योतिबाला जेव्हा अग्नी द्यायची वेळ आली, जेव्हा आट्ट पकडायचं वेळ आली, तेव्हा त्या काळातल्या तथाकथित सनातन्यांनी सांगितलं की हा दत्तक पोरगा, याला आट्ट पकडता येणार नाही, याला अग्नी देता येणार नाही. भारतातली पहिली स्त्री आहे, ती शिक्षिकाही होती, पण पहिली स्त्री आहे जिने या सगळ्या चालीरीतींना नाकारलं, धुतकारलं, लाताडलं आणि तिने आट्ट पकडलं आणि तिने ज्योतिबाला अग्नी दिला. तुम्हाला करायचं असेल वड सावित्रीचं व्रत करण्यापेक्षा सावित्रीचं व्रत करा, तुमच्या पोरांच्या जीवनामध्ये बदलाव झाल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी हा महामान संतांचा वारसा याच्यासाठी आम्हाला स्वीकारायचा आहे. ही टीकात्मक म्हणून नाही आहे. तुमच्या माझ्या पोरांचं भविष्य काय आहे? आज माझा नातू 3 वर्षाचा आहे. तो 3 वर्षाचा नातू मी जसा बोलतो, मी जसं काही करतो तसा तो वागण्याचा प्रयत्न करतो. मी मोबाईल पाहिला की मला येऊन अक्कल सांगतो, बाप्पा मोबाईल पाहणं वाईट असते बरं. मी म्हटलं हो, पण तू पाहतो? नाही, मी कधी कधी पाहतो. आणि म्हणजे तो आपल्याला अक्कल सांगतो. आजची पिढी हुशार पिढी आहे, कारण माझ्याकडे मजा येते. त्याला जर मी एखादी वस्तू दिली नाही तर माझी तक्रार कोणाकडे करावं याची अक्कल त्याला आहे. 3 वर्षाचा आहे तो, माझी तक्रार आपल्या आईकडे करत नाही, तो आपल्या बाबाकडेही करत नाही. त्याला माहित आहे की आजोबाचे सूत्र कोणाच्या हातात असते. तो आजीकडे जाते ना, आजीला सांगते, आजी आजोबांना रागव बरं, बाप्पा बरोबर माझं ऐकत नाही. आणि आजीची तक्रार करायची असेल तर माझ्याजवळ येते, नाही जरा आजीला रागवा बरं, माझ्या ते ऐकत नाही. आणि बापाची तक्रार करायची असेल तर मायजवळ जाते, त्याला माहित आहे का आपल्या बापाचे सूत्र कोणाच्या हातात आहे. इतकी शार्प पिढी आपल्या देशामध्ये आज जन्माला येत असेल, पण ती शार्प पिढीचं भविष्य जर उद्या हातात कटोरं घेणार असेल तर आम्हाला चिंतन करावं लागेल. कुठेतरी आमच्या डोक्यातलं सगळे जे अंधश्रद्धा, अंधरुढ्या, चांगल्या गोष्टी भरपूर आहेत. मी तुम्हाला सांगतो, अनेक लोक म्हणतात मी ब्राह्मण परिवारात माझे मित्र आहेत, अनेक लोक आहेत, माझी एक पुतणी सुद्धा ब्राह्मण परिवारात दिलेली आहे. ब्राह्मण परिवारात एक चांगली गोष्ट असते की तुम्ही एखाद्या ब्राह्मणाच्या पोराला 10 रुपये द्या आणि एका आपल्या बहुजन समाजातल्या पोराला 10 रुपये द्या. संध्याकाळी दोघांना बोलवा आणि दोघाला विचारा, पहिला आपल्या पोराला विचारा, अरे काय केलं रे तू 10 रुपयाचं? तो काय म्हणते, मी 5 स्टार चॉकलेट खाल्ले 15 रुपयाची. ते दुकानदार काका म्हणत होते की 5 रुपये तुझ्या बापाकडून घेऊन घे.
आणि याला विचारा तू 10 रुपयाचा काय केलं, तो म्हणतो काका माझ्याकडे एक ते मडका आहे, त्याच्यामध्ये सेव्हिंग करतो मी, मला कॉम्प्युटर घ्यायचा आहे आणि कॉम्प्युटर घेण्यासाठी मी पैसे जमा करतो. त्यांनी 10 रुपये मडक्यात टाकून सेव्हिंग केलेले असतात. आपलं पोट्ट 5 रुपयाचं कर्ज काढून आलेलं असते, म्हणून आपला आजाही कर्जात मेला, नातूही कर्जात डुबलेला आहे आणि हा पूर्ण देश कर्जात डुबायला. कारण आपण एकीकडे म्हणतो की आपली गरिबी आहे, गरिबी आहे, आपल्याला घरकुल मागतो, संडास मागतो. मला एका जणाने आज पाहिली मी एक व्हिडिओ की आमच्या सरकारने एवढे संडास बांधले. मला सांगा, ज्या देशात सरकारने संडास बांधावं लागत असेल, आणि संडास बांधण्यापेक्षा शाळा चांगल्या करा, तुम्ही संडास बांधून काय करता? पण चूक आपली आहे. आपण काय म्हणतो, माझ्या या कार्यक्रमात जर एखादा आमदार आला असता तर साहेब आम्हाला प्रार्थना मंदिर पाहिजे, मंदिराला टाईल्स पाहिजे. एखादा बुद्ध विहारावर काय म्हटलं असतं इंगळे सर की आमच्या विहारावर मोठा स्लॅब पाहिजे, मजला पाहिजे. हे सगळ्या गोष्टी आमच्या चुकतात, आम्ही चुकून आलो. म्हणून संतांचा विचार आपल्या डोक्यात घ्या, तर तो तो तुमच्या जीवनात उतरेल आणि तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक दुःखावर तो मात करेल. आणि म्हणून संविधान तुमच्या पाठीशी आहे. पण एक लक्षात ठेवा की कायद्याची लढाई आम्हाला या ठिकाणी फुलझेले सरांनी सांगितलं, पण या देशातली कायद्याची लढाई आता दादा आमच्यासाठी नाही आहे. अहो, एकाच देशामध्ये एक स्त्री निवडणूक लढू शकते आणि दुसरी स्त्री निवडणुकीपासून वंचित राहू शकते. ही जर कायद्याची परिस्थिती असेल तर कुठल्या कायद्याच्या गोष्टी? म्हणून तुकडोजी महाराज म्हणायचे, राजे किती आले गेले त्यांचे कायदे नष्ट झाले, सत्तेचे दरबार उजळले, परंतु राज्य चाले संताचे. संताचे अर्थ तुकडोजी महाराज गाडगेबाबाच नाही, तर संत तुमच्या माझ्या मध्ये बसलेले आहेत. संत कोण असतो माहिती आहे का? जाता जाता एका सेकंदात सांगतो, रस्त्याने तुम्ही चालले, तुमचा अपघात होतो, त्यावेळेस तुम्हाला जो वाचवायला येतो तुम्ही त्याची जात विचारता का? त्याचा धर्म विचारता का? जेव्हा हॉस्पिटलमध्ये तुम्हाला रक्ताची बॉटल लावल्या जाते तेव्हा तुम्ही त्याच्या रक्ताची जात विचारता का, धर्म विचारता का? तेव्हा तुम्ही काय म्हणता, कोणासारखा भेटला तोच खरा देव असतो आणि तोच देव जपणे म्हणजे ग्रामजयंती साजरी करणे आहे. एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय गुरु, जय भीम, नमो बुद्धाय.